गाव दर्शन LIVE, सामाजिक सांस्कृतिक बांधिलकीचे यथार्थ दर्शन. अपहरण केलेल्या व्यक्तीचा शोध घेऊन अवघ्या 12 तासात सहा आरोपींना केले जेरबंद. सिल्लोड ग्रामीण पोलिसांच्या कारवाई. एका 20 वर्षाच्या तरुणाचे अपहरण झाल्याची घटना छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील धावडा येथील मनीषा दशरथ उन्होने यांनी बुधवार दिनांक 11 रोजी रात्रीच्या सुमारास मुलगा भाऊसाहेब उन्होने यास काळसर रंगाच्या अर्टिका कारमधून अपहरण झाल्याची फिर्याद सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्यात दिली होती. डॉक्टर विनयकुमार राठोड, ग्रामीण पोलीस अधीक्षक, छत्रपती संभाजीनगर, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिनेश कोल्हे यांच्या मार्गदर्शनात सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत, पोलीस उपनिरीक्षक संजय बहुरे, पोलीस उपनिरीक्षक लघु घोडे, police head constable Anant Joshi, Sachin Sonar, Dayanand Wagh, Rajendra Kakade, Avinash Tayde, Ramesh Vyavahare, Deepak Patil, Nivrutti Jadhav, Pandit Phule, Vaijnath Chavan, cyber सेलचे योगेश तरमळे, जीवन यांच्या पथकाने कायगाव शिवारातून अहमदनगर रोडवरून पळवून जात असताना अपहरणात वापरलेली वाहन अर्टिका क्रमांक MH 12 RF 3871 सह अपहरण झालेल्या व्यक्तीसह सहा आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. आर्यन आजीनाथ पेटारे, अविनाश आजीनाथ पेठारे, अंकुश नंदू सुरभय्ये, तिघेही राहणार बिल्डा, तालुका फुलंब्री, तुषार सुनील वाघ, राहणार वडोद बाजार, विनोद सुरेश जाधव, वानेगाव, विकी एकनाथ पाखरे, अप्पतगाव या सहा आरोपींच्या पोलिसांनी अवघ्या 12 तासात मुसक्या आवळत कारवाई केली आहे. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.